गोवंश व पशुधनाची क्रूररित्या बांधून डांबून त्यांची वाहतूक करण्याच्या अनेक घटना समोर येत असतात. अशाच प्रकारची एक घटना काल दिनांक पंचवीस जून रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास घडली आहे. या घटनेमध्ये पोलिसांनी वाहतूक करणाऱ्या वाहनाला जनावरांसहित व आरोपीसहित ताब्यात घेतले आहे. परळी पोलिसांनी पेट्रोलिंग करीत असताना हे वाहन पकडले आहे. पंचवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास पोलीस पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी गुप्त माहिती मिळाल्यावरून पांढऱ्या रंगाचा महिंद्रा पिकअप हा जनावरांची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षकांच्या सूचनेप्रमाणे रात्रगस्तीचे अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल केंद्रे यांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर केंद्रे व इतर सहकारी हे परळीच्या वैद्यनाथ महाविद्यालयासमोर थांबले असताना वैद्यनाथ महाविद्यालयासमोरील रस्त्यावरून पांढऱ्या रंगाची मालवाहू पिकअप गाडी क्रमांक एम एच चौवेचाळीस ऐंशी अठ्ठावीस या वाहनास थांबवले व वाहनचालक व त्याच्यासोबत असलेल्या एका व्यक्तीला ताब्यात घेऊन त्या वाहनाची पाहणी केली. झाडाझडती घेतली असता यामध्ये एक चॉकलेटी रंगाची गाय, एक काळ्या रंगाची गाय व सोबत एक वासरू आणि एक म्हैस असे एकूण तीन मोठी जनावरे व एक लहान वासरू गाडीत दोरीने बांधून दाटीवाटीने डांबून त्यांना घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. गोवंश व पशुधनाची दाटीवाटीने क्रूररित्या वागणूक देऊन छळ करून घेऊन जात असताना ही गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली. आरोपींनाही ताब्यात घेतले आहे. चालकाचे नाव विचारले असता अफरोज फिरोज खान, वय वीस वर्ष, राहणार गोल्डन फंक्शन हॉल, धारूर, तालुका जिल्हा परभणी व अख्तर खान युसुफ खान, वय पासष्ट वर्ष, राहणार धार रोड, खंडोबा बाजार, परभणी व सोबत एक असे नावे सांगितली. त्यावरून या जनावराबाबत विचारपूस करता ही जनावरे कुठे घेऊन जाता असे विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली व जनावरांना वेदना होतील अशा रीतीने गाडीत एका जागेवरून दुसऱ्या जागेवर गैरवाजवीपणाने आखूड जागेत दोरीने बांधून डांबून जनावरांना क्रूर वागणूक देऊन व छळ करून घेऊन जात असताना मिळून आले. म्हणून हे वाहन व पशुधन त्याचबरोबर आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. या आरोपी विरोधात जनावरांना क्रूर वागणूक देणे, छळ करणे व गैरवाजवीपणाने त्यांची वाहतूक करणे अशा पद्धतीच्या कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत. पशुधनाची अमानुषपणाने वाहतूक करणाऱ्या व पशुधनाला डांबून एका जागेवरून दुसऱ्या जागी छळ करून घेऊन जाणाऱ्या आरोपी अफरोज फिरोज खान वय वीस वर्ष, राहणार गोल्डन फंक्शन हॉल, धारूर, तालुका जिल्हा परभणी व अख्तर खान युसुफ खान वय वर्ष पासष्ट वर्ष, राहणार धार रोड, खंडोबा बाजार, परभणी यांच्याविरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यात कलम अकरा एक डी, अकरा एक ई प्राण्यांचा छळ अधिनियम एकोणीसशे साठ प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. हेड कॉन्स्टेबल श्रीकांत छोटूराम राठोड यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सूरज गुट्टे हे करत आहेत.